आता ज्यावेळेस आपण padded blouse शिवतो तर padded blouse ठेवायचे कसे? padded blouse तुम्ही हँगरला अडकून ठेवू शकता कबर्डमध्ये, जसे आपण हे हँग केलेले आहेत. डायरेक्टली आपण साड्या जशा हँग करतो तसं हे हँग करून ठेवायचे, किंवा ज्यावेळेस आपल्याला फोल्ड करून ठेवायचे तर मागचा भाग असा फोल्ड करायचा, कप्स जे आहे एक कप्स दुसऱ्या कप्समध्ये असा टाकायचा. टाकल्यानंतर जे काही आपलं blouse आहे, स्लीव्ज आहे, ती अशी व्यवस्थित स्लीव्ज असेल तर स्लीव्ज फोल्ड करायची आणि ते फोल्ड केलेला पोर्शन हा आपला असा सगळा कप्समध्ये गेला पाहिजे. आणि ठेवताना हे आपल्याला असं ठेवायचे, म्हणजे स्लीव्जचा जो भाग आहे किंवा आपला एक्स्ट्रा जे blouse आहे त्याचा सपोर्ट कप्सला राहतो आणि हे कप्स असे राहतात. आता हे blouse असं ठेवलंय, दुसरं blouse ठेवताना पण ते पण असंच फोल्ड करायचं आणि या ब्लाऊजवरती तो दुसरा blouse असा ठेवायचा, म्हणजे कप्समध्ये कप्स बसत जातात असे प्रत्येक ब्लाऊजचे. तर याला पॅडेड ब्लाऊजचे जे आहेत त्यांना किट वेगळी ठेवायची, म्हणजे एका किटमध्ये एकावर एक दोन तीन blouse जे काय बसतात ते ठेवायचे असेच. कप्समध्ये असे कप्स बसले पाहिजेत. आता हा समजा दुसरा blouse आहे, त्याचे कप्स आता मी हा फोल्ड केला याच्यावरती असा ठेवलाय, म्हणजे ते काय झालं, याचा सपोर्ट याला राहिला, खालच्या साईडनी स्लीव्ज आणि हा भाग आहे हा याच्यामध्ये राहिला. तर आपल्याला यानुसार त्याला ठेवायचे, म्हणजे कप्सला ओझं पडलं तरी पण हा भाग दबला जात नाही. आता मी दाबते त्याला, दबत नाहीये का, कारण की खालच्या साईडला कप्सचा सपोर्ट आहे, दिसतोय. आता जर मी हा असा ठेवला ना, असा केला तर काय होतोय, आत गेला. तर आपल्याला ठेवताना प्रॉपर ठेवायचा. आता तुम्ही बरेच दिवस हा ठेवला ना, याच्यावरती असं ओझं ठेवलेलं असेल तर या कप्सची साईज काही दिवसांनी तुम्ही हा प्रेशर ठेवल्यामुळे आणि खूप दिवस ते तसंच राहिल्यामुळे कप्सची साईज बदलली जाते, म्हणजे आकार बदलतो. तर तुम्हाला ठेवताना ते प्रॉपरली ठेवायचंय, याच्यामध्ये सपोर्ट ठेवायचे जे सगळ्यात खाली blouse असणार आहे. दुसरा blouse ठेवताना हा या कप्समध्ये हे ब्लाऊजचा कप्स बसेल असं ठेवायचं, म्हणजे ते प्रॉपर राहतात. कितीही वर्ष कसेही blouse व्यवस्थित राहतात, हँग जरी नाही केले तरी पण किटमध्ये ठेवायचे फक्त. तर प्रत्येक ब्लाऊजला सेपरेट किट करायची गरज नाही. जे काही आपली साड्यांची किट येते मोठी हाईटची असते बॅग सारखी, तर त्याच्यामध्ये एकावर एक दोन तीन blouse बसतात, साईडला या साईडला या समोरच्या साईडला, म्हणजे एका किटमध्ये दहा ते बारा blouse बसतात. तर त्यानुसार ती किट घ्यायची आणि त्याच्यामध्ये ठेवू शकता.